आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. धैर्यशील माने यांना शाहूवाडी विधानसभेतून मोठं मताधिक्य देऊन निवडून देऊया असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी शाहूवाडी तालुक्यातील चरण येथील जाहीर सभेमध्ये केलं. विरोधकांकडून निर्माण केलेल्या भूलथापांना बळी न पडता पूर्णपणे ताकदीनं धैर्यशील माने यांचा प्रचार करून धनुष्यबाण चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवा असं आवाहन विनय कोरे यांनी केलं. 2014 पूर्वीच्या भारत आणि नरेंद्र मोदींच्याकडे नेतृत्व आल्यानंतर जगात भारताची मान उंचावणाऱ्या देशाचं सक्षम नेतृत्व असणाऱ्या नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी धैर्यशील माने यांना निवडून द्या असं सांगून राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी शाहूवाडी तालुक्यासाठी खेचून आणला असल्याचं सांगून भविष्यात तालुक्याचा विकास करण्यासाठी मतदारसंघाची जाण असणारा, नेमकी गरज ओळखून काम करणारा खासदार निवडून द्यायचा आहे. खासदार धैर्यशील माने यांनी केवळ 2 वर्षात मतदारसंघातील रस्ते, पाणीपुरवठा योजना, औद्योगिक वसाहती, पंचगंगा प्रदूषण, पूर नियंत्रण यासाठी तब्बल 8200 कोटी निधी केवळ 2 वर्षात खेचून आणलाय. त्यासाठी राज्य आणि केंद्र शासनाशी समन्वय असणे महत्त्वाचे आहे. भविष्यातही या माध्यमातून निधी आणून मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलं. हातकणंगले मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ शाहूवाडी तालुक्यातील भाटळे, खुटाळवाडी, सुपात्रे, हनुमंतवाडी, वरेवाडी, कुंभारवाडी, खोतवाडी, केळीवाडी, गमेवाडी, सावर्डे बुद्रुक, परखंदळे, पेढेवाडी, मांडलाईवाडी, तळपवाडी, गुजरवाडी, शित्तूर तर्फ मलकापूर, सोनवडे, पिशवी, साळशी, गोगवे, बजागेवाडी, भैरेवाडी, ससेगाव, मोळवडे, कोपार्डे, सांबू, शिरगाव, सावर्डे खुर्द, सावे, सवते, शिंपे, पाटणे, वाडीचरण, डोनोली चरण, सैदापूर, थेरगाव आदी गावांचा दौरा करून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत गोकुळ दूध संघाचे संचालक करणसिंह गायकवाड, माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील बेडेकर, विजय देसाई यांच्यासह जनसुराज्य पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.